सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. मी प्रवीण गोपाळराव चौरजन, राहणार शिरसगाव, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
तर हा तुमचा संत्र्याचा प्लॉट आहे. किती दिवसाचा प्लॉट आहे? किती वर्ष झाले लागवड वगैरे करून?
हा आहे नऊ वर्षाचा.
नऊ वर्षाचा. म्हणजे याच्या अगोदर केलंय का तुमच्या वडील वगैरे करत होते का तुम्ही स्टार्ट केलं?
मीच केलं.
तुम्हीच केलं.
हम्म.
म्हणजे नऊ वर्षापासून झाले. आणि कितवा बार आहे याच्यावर? हा
हा तिसरा.
तिसरा बार आहे.
हम्म.
ओके. तर म्हणजे एक सहाव्या वर्षापासून सातव्या वर्षापासून तुम्ही बार घ्यायला सुरुवात केली. काय एवढं लेट?
हम्म.
सहा सात वर्ष, आपण तर चार वर्षात तर बार स्टार्ट होतो रेग्युलर.
काहीच नाही, या शेतात पाणी थांबते.
पाणी थांबतं,
हम्म. तर पाणी थांबल्यामुळं हे झाडं पिवळे पडे.
पिवळं पडत होतं.
डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट एकदम स्लो होती.
स्लो होते.
मागच्या वर्षीपर्यंत पूर्ण हे झाडं पिवळे पडायचे पावसाळ्यामध्ये.
ओके. म्हणजे इथं जो
हम्म.
टोटल
पाणथळ एरिया म्हणू शकतो आपण, पाणी साचतं.
पाणथळ पाणथळ
पाणथळ एरिया आहे. आता यावर्षी दोन महिने कंटिन्यू याच्यात पाऊस, पाणी होतं.
प- पाणी होतं हिच्यात.
ओके.
हम्म.
म्हणजे इथं पाणी जास्त थांबल्यामुळे रूट रूट डेव्हलपमेंट होत नव्हती, न्यूट्रिएंट्स जास्त अपटेक होत नव्हते, त्यामुळे झाडाला पोषण कमी भेटत होतं आणि मग पुढे झाडाची डेव्हलपमेंट स्लो झाली, मग त्यामुळे तुमचे वार पण लेट होत गेले.
साचते. हम्म.
ओके
आत्ता या वर्षीचा हा पहिला बार आहे का झाडावर टिकलेला आहे.
ओके. म्हणजे तर तुम्हाला एक तीन वर्षापासून तुम्ही रेग्युलर म्हणजे याच्यामध्ये आहात, तर काय वाटतोय अनुभव तुम्हाला या वर्षीचा,
या वर्षीचा पहिला.
नाही, मी याच वर्षी आहो.
या वर्षीपासून?
हो, याच वर्षी.
ओके. आणि मागच्या वर्षीचा अनुभव कसा होता तुमच्या संत्र्यामध्ये?
हम्म. मागच्या वर्षी जा- मालच नव्हता याच्यावर, झाडं पिवळे होते.
माल नव्हता म्हणजे काय समस्या होती? पिवळा होता म्हणजे फूट होत नव्हती का काय होतं?
कुठंही होत नव्हती आणि माल टिकत नव्हता आला तर.
ओके. म्हणजे जो एरिया तो पाण्याचा प्रॉब्लेम तर होताच, प्लस त्याच्यामुळे वर झाडावर अटॅक, पाणी साचल्यामुळे की न्यूट्रिएंट्स अपटेक नाही, फूट नाही आणि झाड पिवळं पडत होतं.
हम्म.
म्हणजे काय काय ब- मागच्या वर्षी एवढा प्रॉब्लेम झाला आणि यावर्षी एवढा भारी संत्रा तुमच्या बागेत आपण बघतोय, तर काय बदल, काय कशाचा बदल दिसतोय तुम्हाला याच्यामध्ये? का
ज्याच्यात फ्रूट चार्ज, न्यूट्री चार्ज त्याचा वापर, वैदिक तंत्रज्ञान वापरलं
ओके. म्हणजे तुम्ही एस टी वैदिक तंत्रज्ञान वापरलं याच्यामध्ये. ओके. तर या वर्षीपासून सुरुवात केली,
याच वर्षी.
म्हणजे काय बदल अनुभवला आहे तुम्हाला या वर्षी मागच्या वर्षीच्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये?
यावर्षी झाडावर माल टिकला आणि झाडं पिवळे नाही पडले.
तर आता बऱ्याच दिवसापासून म्हणजे आमचा एक चौथा पाचवा दिवस आहे आज अमरावतीमध्ये, तर आम्ही जे प्लॉट हिंडतोय फिरतोय त्याच्यामध्ये पूर्ण आथूड असं जिथं पाय टाकलं तिथे संत्रा दिसतोय आपल्या पायाखाली.
हम्म.
तर तुमच्या प्लॉटमध्ये आपल्याला गळण कुठेच नाही दिसत.
हम्म.
तर गळणीचा काय अनुभव आहे तुमचा?
नाही, गळण नाही आहे सध्या नाही.
गळण थांबली का काय मागच्या वर्षीपेक्षा थांबली का काय?
गळण झालीच नाही हिच्यात. आता थोडा आता थोडा फार वाटून राहिला फक्त उन्हीच्या टेम्परेचरमुळे.
म्हणजे गळण झालीच नाही. हां हां ओके.
हम्म.
म्हणजे तुमच्या बागेत असं आहे की बऱ्याच गोष्टी की आपण बागे बाहेरच्या प्लॉटमध्ये बघतो की गळण मोठ्या प्रमाणात आहे, तुमच्याकडे गळणचा प्रश्नच नाही.
हम्म. गळण नाही झाली आता
ओके. तर संत्र्यामध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे गळण.
गळण.
तुमची गळण पूर्णपणे स्टॉप झाली.
हम्म.
म्हणजे तुम्ही जेव्हा वैदिक तंत्रज्ञानासोबत जोडले तेव्हा तुमच्या गळणीची समस्या हे झाली, झाड पिवळंपणे थांबलं, म्हणजे पिवळं पडत नाही.
त्यामुळे
आता कुठे जर आपण आजूबाजूला जर बघितलं तर झाड कुठंच पिवळं पडत नाही, बरोबर.
नाही.
आणि एक साईज वगैरे कशी वाटते तुम्हाला यावर्षी?
साईज साधारण माल दर ज्या झाडावर जास्त आहे तिथं साईज कमी घेतले.
ओके. तर आपण म्हणजे जसं एक सांगतो की फळबाग असेल तर थोडंसं थिनिंग करणं गरजेचं आहे की फ जे फळाची विर- विरळणी म्हणतो आपण, ती जर विरळणी केली तुम्ही तर तुम्हाला साईजला हे भेटेल, बरोबर.
हम्म. फळं कमी करणं. हम्म.
आणि जर तुम्हाला संपूर्ण फळं जर धरायची असेल तर तुम्हाला त्या ताकदीने बेसोड द्यावं लागेल. म्हणजे म्हणजे एकंदरीत जर तुमचा अनुभव जर बघायला गेलो आपण तर मागील वर्षापेक्षा या वर्षी तुम्ही समाधानकारक आहात.
समाधान.
आणि एक अंदाज तुमचा आजूबाजूचा जो परिसर आहे हा, तर याच्यामध्ये तुमचा बाग कसा वाटतोय तुम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा?
हम्म. चांगलं वाटतं. गळण न होणे हे ते कास्तकाराची गळण हे समस्या आहे अपेक्षा.
म्हणजे हा, ही अपेक्षा असते की ओके, अपेक्षा असते की कमीत कमी गळण तरी नेऊ, फूट वगैरे तर होऊन जाते, बट जर गळण झाली तर एवढ्या दिवसापासून सम
हं. गळण तर नाही. आणि फायटो फायटो थोडा अटॅक आमच्या एरियात जास्त
ओके. आणि म्हणजे बाकीच्या प्लॉटमध्ये फायटोप्थोराचा अटॅक तुमच्या प्लॉटवर कसं काय?
आहे. नाही फायटो थोडा.
ओके. म्हणजे ही पण मोठी समस्या आहे, गळण थांबली, फायटोप्थोरा आला नाही, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात खर्च कमी झाला आणि कमी खर्चामध्ये तुम्ही उत्पादन काढताय बा तुमच्या एरियामध्ये.
हम्म.
ओके. तर तुमचे मॅनेजमेंट वगैरे एकदम व्यवस्थित आहे. तर बाकीच्या आसपास तुमचे जे शेतकरी आहेत, त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
का हे अ, त- म, तंत्रज्ञान वाप वापरावं.
म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञान वापरलं पाहिजे.
हे वापरलं पाहिजे.
जर तुम्ही एवढ्या दिवसापासून शेती करताय, जर संत्र्यामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञान वापरा, आर एम पी एचचा बेसोडोस भरा, पूर्ण ताकदीने भरा, बरोबर.
हम्म. बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद सर.
हं.